नमस्कार मित्रांनो, kumbh राशीच्या पायाखाली आता सोन्याची वाट तयार होणार आहे. एक बदल तुमची वाट पाहत आहे. श्री swami samarth. जीवनाचा नवीन अध्याय सुरू होतोय आणि नियती आता थांबणार नाही. साडेसाती, संघर्ष आणि एक अदृश्य योजना. kumbh rashi एक अशी राशी आहे जी सामान्य वाटणाऱ्या आयुष्याला असामान्य अतरंग देऊन जाते. तुमचं मन विज्ञान, कल्पकता आणि भविष्याचा वेध घेणारं. पण गेल्या काही वर्षामध्ये, विशेषतः साडेसातीच्या काळात तुम्ही स्वतःच्या अस्तित्वालाच प्रश्न विचारला. मी इतकं चांगलं करत असतानाही माझ्यावरच संकटे का? तुमची नाती गोंधळली, तुमचं काम अडकलं, तुम्ही स्वतः हरलात, पण तरीही तुम्ही पडून राहिला नाही. हे आता ब्रह्मदेवाच्या नव्या योजना सुरू होण्याचा मुख्य कारण आहे. आता 2025 मध्ये एक अद्भुत पर्व सुरू होतोय, जिथे तुमचं संपूर्ण जीवन तुमच्याच पावलांनी सोन्याच्या वाटेवर चालू लागेल. सोन्याची वाट kumbh राशीसाठी तीन अद्भुत बदल. एक, शनीचं वरदहस्त. साडेसातीच्या उत्तरार्धातील सुवर्ण आशीर्वाद kumbh राशीवर गेले अनेक वर्ष शनीची साडेसाती होती, पण आता ती अंतिम टप्प्यात आली आहे. आणि या टप्प्याचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या kumbh व्यक्तींनी संयम, सहनशीलता आणि मेहनत यामध्ये आपलं सर्वस्व झोकून दिलं आहे, त्यांना शनी आता स्वतः सोन्याची वाट देतो. सरकारी लाभ, न्यायप्राप्ती, जुनी थकलेली रक्कम किंवा वैभव मिळवण्याची संधी, मनोबल, आत्मसन्मान आणि लोकांमध्ये ओळख यामध्ये जबरदस्त वाढ मिळेल. एखाद्या शून्यातून सुरू झालेलं काम अचानक भरभराटीला जाणं. कधी कधी शनी तुम्हाला सगळे हिरावून घेतो, पण त्याचवेळी तो तुम्हाला ते दुपटीनं परतसुद्धा देतो जेव्हा तुम्ही प्रसिद्ध होता. नंबर 2, गुरुच्या कृपेचा नवा प्रकाश, आत्मिक शक्तीचा बाह्य यशात रूपांतर. 2025मध्ये गुरुचा प्रभाव kumbh राशीच्या चतुर्थ घर, स्थैर्य, माता, भावनिक आधार आणि नवम भाग्यधर्म यात्रा या स्थानावरून होत आहे. या योगामुळे जिथे तुम्हाला आधार हवा होता, तिथे तुम्हाला आता तुम्हीच आधार बनता. जुने प्रश्न, विशेषतः कुटुंबियाशी किंवा स्वतःशी संबंधित, शांततेत सुटतील. नवे घर, नवे वाहन, स्थिती मिळवण्याची योग तयार होत आहे. काही kumbh व्यक्तींना अचानक विदेश प्रवासाची सुवर्ण संधी मिळू शकते. ही सोन्याची वाट आहे जी आतून समाधान देते आणि बाहेरून सौख्य. नंबर 3, कोणता एक बदल तुमची वाट पाहतोय. वास्तविक ओळख उघड होणार आहे. आता लक्षात घ्या, kumbh राशींचा आत्मा कायम इतरांपेक्षा वेगळा असतो, पण तो खूपदा समजून घेतला जात नाही. पण आता ब्रह्मांड म्हणतंय, जेव्हा काळ योग्य असतो तेव्हा वेळ पण योग्य बनतं. हा एक बदल म्हणजे जिथे लोकांनी तुमची कल्पनांना हसून नाकारलं, तिथे आता फक्त त्यांच्या कल्पना हे भविष्यदृष्टी म्हणून मान्य होतील. हे जे तुम्हाला सोडून गेले तेच आता परत येण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही पुढे निघलेले असाल. तुमचं स्वप्नरूप आयुष्य जसं तुम्ही आतापर्यंत केवळ मनात पाहिलं होतं, ते आता वास्तविक पाहता तुम्हाला उतरायला लागेल. हा बदल म्हणजे नशिबाचा नव्हे, तर स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवण्याचा क्रांतिकारक क्षण आहे. खास उपाय ही सोन्याची वाट अधिक तेजस्वी करण्यासाठी. एक, शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून ओम शन शनिचराय नमः हा जप करा.
2. गुरुवारी पिवळ्या फळांचं दान करा आणि ओम भू भूहस्तपये नमः ह्या मंत्राचा जप करा. 3. प्रत्येक रविवारी स्वतःसाठी काहीतरी आनंददायक करा. तुमचं अंतरंग साथ देईल. वेळ आली, आता तुमचं पूर्ण नशीब चांगलं बदलणार आहे. kumbh राशीचं स्वप्न पूर्ण होणार आहे. संपूर्ण प्रवास त्यांचा म्हणजे ध्येय, आत्मवर्णांची शांत क्रांती आणि एकाकीपण भक्कम झगडण्यात दर्शन होईल. तुम्ही कधीच मोठं किंवा असं मोठं काम करायचं होतं किंवा त्याच्यासाठी तुम्ही मोठा गोंगाट केला नाही, पण तुमचं अंतर्मन मात्र सतत म्हणत होतं, मी थांबलोय, मी हरलोय नाही. आज त्या अनेकांच्या प्रत्येक शब्दाला तुम्ही उत्तर देणार आहात. अनेक रात्रीच्या तळतळीमुळे एक शक्तिशाली निर्णय बिंदूवर तुमचं आयुष्य येऊन पोहोचलं आहे. ही सोन्याची वाट केवळ यशाची नाही, ती ओळखीची, स्वाकृतीची आणि आत्मसन्मानाची आहे. जेव्हा तुमचं आयुष्य व्यक्तिमत्व समजत नव्हतं, आता ते लोक तुमच्याकडे सल्ला मागायला येतील. ज्या क्षेत्रात तुम्ही मागे होतात आता तिथे तुमचं नाव उजळणार आहे. जिथे तुम्हाला गमावलंय तिथे नियती तुमचा हातावून त्यांना मोठं काहीतरी देणार आहे. kumbh rashi म्हणजे अल्पित पण त्वरित वृत्ती आहे. आता ही वृत्ती विश्वास, तेज आणि नियतीच्या फळांमध्ये बदलली जाते. एक गुप्त सत्य, तुमचा वेळ उशिरा येतं, पण जेव्हा येतं ते जगाचं विचित्र पूर्ण चित्र बदलून टाकतं. ब्रह्मदेवांनी तुमचं नशीब इतकं शांततेत आणि योग्य क्षणासाठी थांबवून ठेवलं आहे की तुम्हाला वाटतं कदाचित हे कधी होणार नाही, पण त्यांनी तुमच्यासाठी जे ठरवलंय ना ते सर्वसामान्यांना मिळत नाही, कारण तुमची परीक्षा सर्वसामान्यात नव्हती. आता काय बदलणार आहे? स्वतःवरचा विश्वास परत येणार आहे. पूर्ण काळ आता तुमचा पहिलेसारखा होईल आणि पहिलेपेक्षा जास्त यश मिळेल. माणसं जी नकार देत होती ती आता हात पुढे करतील. जिथे अश्रू होते तिथे आता आनंद अश्रू असतील आणि जिथे पूर्ण प्रश्न होते तिथे आता उत्तर मिळायला सुरुवात होईल. शेवटचं एकच गोष्ट लक्षात ठेवा, kumbh राशीची वाट ही सामान्यासाठी नसते, ते ब्रह्मदेवांच्या खास योजनेचा भाग असतो. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही मिळवायचं आहे ते तुम्ही खूप आरामात मिळवू शकता. आता तुमचं आयुष्य जे चालायला लागलं आहे आणि ही चाल थेट यशाच्या सिंहासनापर्यंत नेईल. सोन्याची वाट आता केवळ तयार झालेली नाही, ती तुमच्या पावलांची वाट बघते. आता आयुष्यात पुढे जाण्यासाठी तुम्हाला ही नेहमी मदत करणार आहे. तुम्ही आयुष्यात कितीही संकटात जरी असाल ना तरी तुम्हाला प्रत्येक वेळेला देव साथ देईल आणि पुढे जाण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन देव स्वतः करेल. आता येणाऱ्या काही काळात तुम्ही खूप यशस्वी ठरणार आहात. आयुष्यात अशा वळणावर जाणार आहात जिथे कोणीही आजपर्यंत गेलेलं नाही. आता तुम्ही खूप पुढे जाणार आणि आयुष्यात खूप यशस्वी होणार आहात. त्यामुळे तुम्हाला चिंता किंवा काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आता आयुष्य पहिलेसारखं राहणार नाही, पूर्ण आयुष्य बदलून जाणार आहे. विश्वास ठेवा, आता यश तुम्हाला मिळणार आहे.